कोल्हापूरच्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. पंचगंगेची वाटचाल धोका पातळीकडे सुरू झालेली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 39 फुटांवर आली आहे. सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाल्याचं दिसतंय. कोल्हापूर जिल्ह्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. सध्या पंचगंगा नदीची वाटचाल धोका पातळीकडे सुरू आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी 39 फूट असून धोका पातळी 43 फूट इतकी आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागात अतिवृष्टी झाल्यानं सर्वच धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे सर्वच नद्यांची पाणी पातळी मोठी वाढत चाललेली आहे. दरम्यान अतिवृष्टीमुळे जिल्ह्यामध्ये अनेक भागात पडझडी झालेल्या आहेत. मौजे मल्हारपेठ गावामध्ये भिंत पडून रात्री तिघे जण जखमी झाले.
Zee 24 Taas.